ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकामध्ये प्रत्येक पक्ष कामाला लागलाय. पाहिलं तर मनसेच्या वतीने अनेक वेळा निवडणूक आयोग असेल या महापालिका आयुक्तांना भेट असेल, त्यांनी अनेक वेळा जे अर्ज जे बाद झाले आहेत या अर्ज मागे घेतले, या संदर्भातल्या कारवाईची जी मागणी आहे ती ROवरती करण्यात यावी अशी मागणी सौरभराव पालिका आयुक्त यांच्याकडे केलेली आहे. मात्र आता त्या बैठकीमध्ये एक चर्चा आली तर आज आयुक्तांना तुम्ही भेटला, सौरभरावना कारवाईची मागणी केली आहे, कोणकोणत्या अधिकाऱ्यांवरती ROवरती कारवाईची मागणी केली आहे, कशा प्रकारे?
मी दोन आरोंवर कारवाईची मागणी केलेली आहे, जी वागळेतल्या वृषाली पाटील आहेत, ज्यांच्या विभागामध्ये 3 प्रभाग येतात आणि तिन्ही प्रभागामध्ये 3 उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यांच्या पूर्ण प्रक्रियेवर आम्हाला संशय आहे. त्यांनी ज्या दिवशी आम्ही पहिल्या दिवशी तिथे गेलो आणि जो काही वाद झाला आमचा आणि त्यांचा, त्यात जितेंद्र आव्हाड साहेब होते, मी होतो, राजन विचारे साहेब होते. त्या मॅडमने त्याच वेळेला जर आमचं ऐकलं असतं तर आज ही कंडिशन आली नसती. या सगळ्या प्रक्रियेची जबाबदारी त्या मॅडमने घेतली पाहिजे आणि त्यांच्यावर नक्कीच पुढील कारवाई झाली पाहिजे. कारण एखाद्या 3 प्रभागांमध्ये अशा प्रकारची घटना ज्यावेळेला होते त्यावेळेला एक RO जबाबदार असते आणि आम्ही खात्रीने सांगतो की या ROनी त्यांना खूप मदत केलेली आहे. अनेक अपक्ष उमेदवारांचे अर्ज या बाईने मुद्दामून उडवलेले आहेत आणि सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकांना त्यांनी मदत केलेली आहे. आत्ता आम्ही आयुक्तांना भेटलो आहे, आयुक्तांनी शब्द दिला की 24 तासाच्या आत तिच्यावर कारवाई करणार.
हा इतिहासच झाला असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आणि दुसरीकडे हा पारदर्शक कारभार आहे असं देखील सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
मी म्हणतो हा इतिहासच झाला की बिनविरोध पैसे देऊन निवडून आणण्याचा इतिहास ह्या लोकांनी केलेला आहे आणि हा इतिहास ज्यावेळेला आम्ही सत्तेत येऊ त्यावेळेला पण होईल हे त्यांनीही आत्ताच लक्षात ठेवावं. पैसे देऊन ज्या वेळेला इतिहास करण्याचा प्रयत्न, इतिहास म्हणजे काय माहिती आहे का हो? इतिहास म्हणजे आमच्या महाराजांनी केलेला इतिहास आहे. हां, गडकिल्ले जिंकल्याचा. महाराजांनी काही डायरेक्ट लढाया लढले आणि घेतले ना, लढाया लढायच्या आधी फितुरांना पैसे देऊन गडकिल्ले नाही घेतले, त्याच्यासाठी त्यांनी 3-3 4-4 वर्ष युद्ध केले आणि गडकिल्ले जिंकले आहेत. हे आत्ताचे भिकारडे डायरेक्टली लोकांना उमेदवारांना पैसे देऊनच विकत घेतात. लढाई लढायची हिंमतच नाही आहे यांच्याकडे, नामर्दाची अवलाद आहे ती सगळी.
गद्दारी ज्यांनी केली महाराजा त्यांना शिक्षा देखील ठोठावली होती गडावरून.
यांना पण शिक्षा मिळणार हो. मी तुम्हाला म्हणतो ना, ज्या सूर्याचा उगव होतो शेवटी संध्याकाळी त्याला अस्ताकडे जावंच लागतं आणि एक नवीन दिवसाची सुरुवात होते. आता हा सूर्य ज्या दिवशी अस्ताकडे जाईल ना, गद्दारीचा सूर्य, त्या दिवशी एक नवीन सूर्याचा जन्म होईल. आणि मी खात्रीने सांगतो की यांनी जे पाप केलेत ते त्यांना इथेच भरायचे आहेत.
सौरभराव आयुक्त यांनी काय सकारात्मक तुम्हाला?
त्यांनी 24 तासाच्या आत आम्ही केलेल्या तक्रारींवर निर्णय घेऊ असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
तर एक अहवाल पार पडणार आहे सत्ताधाऱ्यांचा, दोन्ही युतींचा, काय वाटतं या अहवालामध्ये येणारे अनेक गोष्टी आहेत ठाणे महापालिका.
अरे खरं तर त्यांनी चाटकाट लावला पाहिजे की भारतीय जनता पक्षाने आणि शिवसेनेने मिळून एक चाटकाट लावला पाहिजे. चाटकाटमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी अर्ज पाठी घेण्यासाठी 50 लाख रुपये, मनसेच्या उमेदवारांनी अर्ज पाठी घेण्यासाठी 1 कोटी रुपये, शिवसेनेच्या उमेदवारांनी अर्ज पाठी घेण्यासाठी 2 कोटी रुपये, ऐकलं नाही तर 3 कोटी रुपये, मग खाली कंसात लिहायचं जर ऐकलं नाही तर पोलिसांच्या मदतीने तुमच्या घरी पोलीस पाठवून दमदाटी करून तुम्हाला अर्ज पाठी घेण्याला लावू, हे देखील जाहीर करावा.
कोणाचा रेट कार्ड जास्त असणार?
मला वाटतं की सत्ताधाऱ्यांनी हा रेट कार्ड लावावा एकदा, कारण आता जर तुम्ही रेट कार्ड पुढे परत मतदारांचा रेट कार्ड तुम्ही लावणार आहात, कशाला कामांच्या खोट्या आश्वासनं आम्हाला देतात. डायरेक्ट स्ट्रेट रेट कार्ड लावा की मतदानाचे एवढे पैसे, उमेदवारी पाठी घेण्याचे एवढे पैसे, विकण्याचे एवढे पैसे, या सगळ्याचा रेट कार्ड त्यांनी एकदा लावावा.
कालू धरण होणार लवकरात लवकर 400 कोटी मंजूर झाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात क्लस्टर देखील होणार.
आम्ही ना केस गेली, मी माझ्या लहानपणापासून हे ऐकतोय हां की कालू धरण होणार, हा धरण होणार, तो धरण होणार, काही होणार नाही. क्लस्टर 2009ला क्लस्टरचं नारळ फुटलं, 2012ला फुटलं, 2014ला फुटलं, 2019ला फुटलं, 2005 वेळा त्या क्लस्टरचे नारळ फुटले, ते पुढे जात नाही आहे. कसला क्लस्टर?
कोस्टल रोड देखील वाहतूक कोंडी देखील दूर करण्यासाठी कोस्टल रोड येणार आहे, मेट्रो बंद देखील.
घोडबंदरचा रोड पहिला नीट करा, कोस्टल जेव्हा येईल तेव्हा येईल. आज घोडबंदरवरनं येताना ना आम्हाला वसईवरनं ठाण्याला पोचायला 5-5 तास लागतात. हां, पहिला तो नीट करा, नंतर कोस्टल रोड द्या.
अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांनी वेगळी चूल मांडली आहे स्वतंत्र, त्यामुळे भ्रष्टाचारासंदर्भात संजय केळकर देखील आरोप करतात. का वाटतं येणाऱ्या काळात अशा प्रकारे सत्ताधाऱ्यांमधलीच नेते
बघा, तुम्ही त्यांना सत्तेत घेतलं, बरोबर आहे, आणि ज्या वेळेला तुमचं काम निघत नाही आहे, तुम्हाला माहिती आहे विरोधात मतदान होईल, त्यावेळेला त्यांना लांब करतात. ही कुठली मैत्री तुमची ना सत्तेची, बरोबर ना? सुखदुःखात साथ सोबत ठेवला पाहिजे ना तुम्ही. म्हणजे सुखाच्या वेळेला राष्ट्रवादी पाहिजे आणि नसताना नको आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की याचा मतांमध्ये नुकसान होईल, त्यावेळेला ते तुम्हाला नको आहेत. तर आम्ही हेच सगळ्यांना सांगतोय की भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवू नका, हा गद्दारांचा पक्ष आहे.
शेवटचं कारवाई झाली नाही तर पुढचं पाऊल का असणार आरोनवरती?
24 तासाच्या आत कारवाई करतो म्हणून मला शब्द दिला, 24 तासात कारवाई नाही झाली तर 25व्या तासाला आयुक्तांना घेराव घालून कार्यालयाच्या बाहेर पडून देणार नाही, एवढं नक्की.
नक्कीच हे होते अविनाश जाधव मनसे नेते, त्यांनी सांगितलं की आयुक्तांनी जर कारवाई 24 तासात आरोनवरती केली नाही निवडणूक अधिकारी तर 24 तासाच्या आत या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं जाईल. आरोनच्या संदर्भातला आता जो पाऊल उचलले त्या संदर्भात आता पालिका आयुक्त सौरभ राव या संदर्भात आता काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा अथर्वसह गणेश सुराट, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.